सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चलो जल्दी जल्दी चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज तरी आपला आवाज क्लिअर आहे का फक्त एवढं कमेंटमध्ये सांगा, then आपण लगेच चालू करूयात. आज तरी आपला आवाज चला क्लिअर आहे, काही टेन्शन नाही, चालू करतोय मग. ओके चलो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त अशी भरती आलेली आहे. त्या भरतीचं नाव आहे ठाणे डी सी सी, म्हणजे ठाणे डिस्ट्रिक्ट बँकमध्ये ही भरती आहे. ओके, ही भरती यासाठी महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण दोन हजार पंचवीसमध्ये खूप भरत्या कमी आल्यात आणि भरती व्हायचं असेल तुम्हाला, जर एखाद्या ठिकाणी भरती व्हायचं असेल तर तुम्हाला जॉबची आवश्यकता आहे. खूप महत्त्वाचा जॉब आहे. ही जाहिरात मोठी आलेली आहे. आठवी जर असेल तुम्ही पात्र आहे, दहावी जरी असाल तुम्ही पात्र आहे. जागा जरी ह्या एकशे पासष्ट असल्या मित्रांनो तरी ह्या जागामध्ये स्पर्धा का कमी असते, कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाटते की हा जॉब प्रायव्हेट आहे. त्यामुळे आपण काय करूयात, पूर्ण विश्लेषण एक पुढच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला या जाहिरातबद्दल देतो. माझं नाव तुम्हाला माहिती आहे, कुठले कुठले पद आहे, तर असिस्टंटचं पद आहे, शिपायाचं पद आहे, सुरक्षा रक्षक आणि चालक, हे सर्व पदे तुमची इथं आहे. आल्या आल्या तुम्ही मला एकच काम करायचं आहे, आल्या आल्या पहिले व्हिडिओला लाईक करून टाकत जा. आले की पहिले आपल्या व्हिडिओला लाईक केलं गेलं पाहिजे. त्यानंतर ज्या मुलांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर एक एक करून आपण पुढे जाऊयात. ठीक आहे, बघा तुम्हाला जर या भरतीची पी डी एफ पाहिजे असेल, या भरतीबद्दल तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर काय करा, Manish Mankar नावाचं आपलं एक काय आहे, Manish Mankar नावाचं हे टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलला तुम्ही बघू शकता तीस हजार मुलं जॉ-, जॉईन आहेत. ह्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून टाका. या टेलिग्राम चॅनलची लिंक मी कुठे दिली आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथं जाऊन हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. इथं तुम्हाला ग्रामसेवक असेल, कृषीसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, तलाठी असेल, सरळ सेवाच्या स्पर्धा परीक्षा असतील, एम पी एस सी, या सर्व गोष्टीचे पी डी एफ आणि लेटेस्ट तुम्हाला अपडेट तिथं मिळतात. महाराष्ट्रामध्ये पहिली अपडेट देणारं जे चॅनल असेल टेलिग्रामचं तर ते Manish Mankar टेलिग्राम चॅनल आहे. ठीक आहे, चला तर जाऊयात आपण एक एक गोष्ट पुढे बघूयात. तर बघा ही जाहिरात आहे मित्रांनो, ही जाहिरात कशाची आहे तर the Thane district central cooperative bank, ज्यालाच आपण दी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणतो. आता बऱ्याच जणांचा पहिला प्रश्न मला आहे की सर हे मध्यवर्ती सहकारी बँक आहे, कुठली मध्यवर्ती सहकारी बँक आहे? जर मध्यवर्ती सहकारी बँक आहे तर मग सर ही प्रायव्हेट बँक आहे का? तर ही प्रायव्हेट बँक आहे का, काही गव्हर्नमेंट बँक आहे? काही गव्हर्नमेंट बँक आहे. तर मित्रांनो हे प्रायव्हेट सुद्धा नाही आणि हे गव्हर्नमेंट सुद्धा नाही, मग काय, तर या दोघांचा मध्य साधला तर एक वाक्य तयार होतं, ती आहे सेमी गव्हर्नमेंट बँक. ती कुठली बँक आहे तर सेमी गव्हर्नमेंट बँक आहे. तर या बँकमधले कुठले कुठले पद आहेत तर बघा एकशे तेवीस जे पद आहे मित्रांनो ते असिस्टंटचे, असिस्टंटचे पद एकशे तेवीस आहेत. त्यानंतर शिपायाचे पद छत्तीस आहेत, त्यानंतर सुरक्षा रक्षकाचे पाच आहे, वाहन चालकचं एक आहे, असे टोटल मिळून एकशे पासष्ट पद. किती पद आहेत? एकशे पासष्ट. मग तुम्हाला या पदांसाठी फॉर्म कुठे भरायचे?
W W dot Thane D C C bank dot com याच्यावरती फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे काय, तर पुढे असते शैक्षणिक पात्रता जी की सर्वात महत्त्वाची असतं. पहिल्यांदा असं झालंय की बँकेची जाहिरात आहे आणि शैक्षणिक पात्रता एवढी सोपी ठेवली आहे. बघूयात आपण. बघा, ज्युनियर बँकिंग असिस्टंट एकशे तेवीस जागा आहे तब्बल, याच्यामध्ये कुठलंही आरक्षण नसते. एनी म्हणजे कुणाही फॉर्म भरला तर हा ओपनला कॉम्पीट करतो. बघा वयोमर्यादा बघा अडोतीस वर्षापर्यंत आहे, कमीत कमी एकवीस, जास्तीत जास्त अडोतीस. शैक्षणिक पात्रता तर बघा, उमेदवार शासन मान्य प्राप्त विद्यापीठाचा किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण असावा. म्हणजे फक्त पन्नास टक्के तुम्हाला कशात पाहिजे, तर पन्नास टक्के तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये पाहिजे. पन्नास टक्क्यांनी तुम्ही ग्रॅज्युएट असले पाहिजे किंवा समकक्ष असले पाहिजे. उमेदवारास संगणकीय ज्ञान असणे आवश्यक राहील. यासाठी उमेदवाराने शासन मान्य संस्थेमधून M S C I T सुद्धा कंप्लीट पाहिजे. समजा तुमच्याकडे M S C I T नसेल तर तुमच्या ह्या डिग्र्या तरी पाहिजे. मग समजा इंजिनिअरिंग असेल, आर्किटेक्चर म्हणजे टेक्निकल डिग्री जर असेल तर तुम्हाला एम एस सी I टीची गरज नाही, हे तर सांगितलंय. पुढे बघूयात तर पुढे आहे मित्रांनो शिपाई पदाची शैक्षणिक पात्रता. छत्तीस पद हे शिपायाचे आहेत, कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडोतीस वर्ष वयोमर्यादा आहे. याच्यामध्ये बघा उमेदवार आठवी ते बारावी पर्यंतचे शिक्षण ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे आठवी ते बारावी पर्यंत उत्तीर्ण, म्हणजे आठवी ते बारावी, बारावी पास पाहिजे असं लिहिलं नाही, आठवी ते बारावी पर्यंत तुमचं शिक्षण चालून जाईल. सुरक्षा रक्षक पाच पद आहे, कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त छत्तीस वर्ष. उमेदवार आठवी ते बारावी म्हणजे तुमचा नववा वर्ग असेल तरी चालेल, आठवा असेल तरी चालेल, दहावा असेल तरी चालेल, अकरावा असेल तरी चालेल आणि बारावा असेल तरी चालेल. ठीक आहे. त्यानंतर वाहन चालकाचं एक पद आहे, कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष. उमेदवार आठवी उत्तीर्ण ते बारावी उत्तीर्ण पर्यंत शिक्षण ग्राह्य धरण्यात. वाहन चालक पदासाठी उमेदवाराकडे चार चाकी वाहनचा लो मोटर व्हेकल परवाना असणे आवश्यक राहील. पुढे टीप दिली आहे मित्रांनो, वरील पदांकरिता विहित वयोमर्यादा अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पूर्ण पाहिजे. बरोबर आहे, या दिनांकापर्यंत तुमचं सगळं शिक्षण पूर्ण पाहिजे. पुढे ऑनलाईन परीक्षा आहे का, तर हो ऑनलाईन परीक्षा आहे. कशी ऑनलाईन परीक्षा आहे तर बघूयात. तर बघा ऑनलाईन परीक्षा तुमची आहे मित्रांनो. ठीक आहे, एकच मिनिट. या ऑनलाईन परीक्षेसाठी नोकर भरती पदाकरिता ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वास्तुनिष्ठ व बरू बहुपर्यायी म्हणजे तुमची ऑब्जेक्टिव्ह टेस्ट राहणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टेस्ट राहणार आहे, याला निगेटिव्ह मार्क वगैरे काही नसतात. बघूयात आपण कुठले कुठले राहतील. तर विस्तृत अभ्यासक्रम आधारित गणित राहील, म्हणजे इथं मी लिहितो पहिलं राहील तुमचं मॅथ, त्यानंतर बँकिंग व सहकार, दुसरा विषय तुमचा बँकिंग, तिसरा विषय सामान्य ज्ञान, म्हणजे तिसरा विषय मी इथं जी के लिहितो. चौथा विषय करंट अफेअर, चौथा विषय करंट अफेअर. पाचवा विषय कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था म्हणजे ॲग्रिकल्चर आहे अँड इकॉनॉमिक्स म्हणा किंवा रुरल डेव्हलपमेंट म्हणा, रुरल डेव्हलपमेंट तुम्ही याला म्हणू शकता. ठीक आहे. त्यानंतर तुमचा भूगोल, इतिहास, मराठी, मराठी सुद्धा आहे, मराठी घेतो मी इथं. भूगोल इतिहास यासाठी घेतलाय तो जीके मध्ये येऊन जातो. त्यानंतर तुमचं सातवा कॉम्प्युटर सुद्धा आहे. आता किती मार्काला कुठला विषय हे सांगितलेलं नाही, परंतु मागचे जे पेपर झाले जिल्हा मध्यवर्ती बँकेचे त्याच्यावर मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की प्रत्येक विषय हा दहा दहा मार्काला असतो, म्हणजे जवळपास नऊ दहा विषय तुमचे शंभर मार्काचा हा पेपर राहील. तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम मराठी व इंग्रजी असेल. नैसर्गिक आपत्तीमुळे अथवा तांत्रिक कारणामुळे अन्य कारणामुळे विहित दिनांकास ऑनलाईन परीक्षा घेणे शक्य नसेल तर अन्य सोयीच्या दिवशी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. म्हणजे ऑनलाईन परीक्षेची दिनांक त्याला दिलेली आहे, ते आपण तुम्हाला पुढे सांगूच. बघा, कागदपत्र पडताळणी, तुम्ही ऑनलाईन परीक्षा जर पास झाले तर तुमची कागदपत्र पडताळणी होईल आणि एकास तीन तुमचे कागदपत्र म्हणजे डीव्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एकास तीन विद्यार्थी तिथं पात्र करण्यात येतील. म्हणजे एकशे पासष्ट जागा आहे, गुणिला तीन केले की जेवढा उत्तर येईल तेवढे तुमचे कॅन्डिडेट्स हे डीव्ही साठी घेण्यात येतील किंवा मुलाखतीसाठी घेण्यात येतील. पुढे बघा, मुलाखत तर तुमची आहे, परंतु या मुलाखतीमध्ये काय, तर मुलाखत पडताळणीमध्ये मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवारांची बँक गठीत समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. दहा गुणांची ही मुलाखत असेल. दहा पैकी पाच गुण संबंधित उमेदवाराच्या खालील शैक्षणिक पात्रतेवरून ठरवण्यात येतील. म्हणजे पाचच मार्क तुमच्या मुलाखतीला आहेत आणि पाच मार्क तुमच्या याच्यावरून ठरवण्यात येतील. बघूयात, कोणत्याही शाखेची पदवी एक मार्क, पदव्युत्तर पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर एक मार्क अजून मिळेल. C A I B, J A I B, G D C and A, D C M असेल तर एक मार्क एक्स्ट्रा मिळेल. अनुभव असेल तर दोन मार्क, असे तुमचे पाच मार्क, पाच पैकी दोन तर कोणालाही भेटणार आहेत, कारण ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन प्रत्येकाचं आहे. त्यानंतर परीक्षा विधीन कालावधी, म्हणजे याला आपण प्रोबेशन पिरियड असं म्हणतो. तर प्रोबेशन पिरियडमध्ये आपण बघूयात काय काय आहे. तर प्रोबेशन पिरियडमध्ये मित्रांनो काय आहे, तर प्रोबेशन पिरियडमध्ये तुम्हाला एक वर्षाचा हा प्रोबेशन कालावधी राहील, यालाच हंगामी कार्यकाळ असं म्हटलेलं आहे. बघा, परीक्षा शुल्क किती आहे, हा नॉन रिफंडेबल आहे. तर परीक्षा शुल्क हा आठशे रुपये आहे असिस्टंटसाठी, okay, plus G S T म्हणजे नऊशे चौवेचाळीस रुपये. इथं open, O B C, S C, S T काहीच नाही आहे, त्यामुळे सर्वांना नऊशे चौवेचाळीस. इथं दिव्यांग असेल, अनाथ असेल, सगळ्यांना. शिपाई पदासाठी पाचशे नव्वद, सुरक्षा रक्षकसाठी पाचशे नव्वद, वाहन चालकसाठी सुद्धा पाचशे नव्वद असा हा तुमचा परीक्षा शुल्क आहे. त्यानंतर तुम्हाला वेतन किती राहील. आता हे वेतन जरी मित्रांनो तुम्हाला इथं कमी दिसत असलं तरी हे वेतन वेतन कसं आहे, तर हे वेतन तुमचं प्रोबेशन मधलं आहे, हे वेतन तुमचं प्रोबेशन पिरियड मधलं आहे.
पुढे जे पेमेंट तुम्हाला राहणार आहे हे पेमेंट जास्तच राहणार आहे, बरोबर आहे. परंतु प्रोबेशन म्हणजे एक वर्ष, एक वर्ष तुम्हाला असिस्टंटला वीस हजार रुपये प्रति महिना, एक वर्ष तुम्हाला शिपाईला पंधरा हजार रुपये प्रति महिना, वॉचमनला पंधरा हजार रुपये प्रति महिना आणि वाहन चालकला पंधरा हजार रुपये प्रति महिना, हे एक वर्षापर्यंत. त्यानंतर तुमचे जे बेसिक्स असतात गव्हर्नमेंटचे त्यानुसार तुम्हाला तिथं काय राहणार आहे, त्यानुसार तुम्हाला तिथं पेमेंट राहणार आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊयात. तर बघा, संकेतस्थळावर अर्ज, अर्ज केव्हा भरायचा आहे, तर अठरा ऑगस्टपासून अर्ज चालू झाले तर एकोणतीस ऑगस्ट म्हणजे तुमच्या हातामध्ये नाही म्हटलं तरी आठ दहा दिवस आहे. लगेच अर्ज भरून टाका पाच वाजेपर्यंत. शेवटची तारीख आहे एकोणतीस पाच वाजेपर्यंत. ठीक आहे, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक नंतर कळवण्यात येईल, परीक्षा प्रवेशपत्र ते सुद्धा नंतर, कागदपत्रे पडताळणी ते सुद्धा नंतर. तर ही जी भरती आहे याचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. आणि या भरतीसाठी जर तुम्हाला बुक पाहिजे असतील, बुक लिस्ट, तर इथं बघा, इथं व्ह्यू प्रोडक्ट नावाचं एक चिन्ह असते, व्ह्यू प्रोडक्ट हे चिन्ह असं असते, याच्यावर क्लिक करून तुम्ही काय करू शकता, पुस्तकं परचेस करू शकता. इथं मी तुमचे सगळे पुस्तकं लावून देईल, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी वगैरे हे पुस्तकं तुम्ही इथं घेऊ शकता. तर मित्रांनो, ही होती अपडेट. तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही प्रश्न असतील या अपडेटबद्दल तर तुम्ही मला विचारू शकता. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला इथं देतो. मोबाईल नंबर प्लीज सांगा, बँकिंगबद्दल काय वाचावे सर? मोबाईल नंबर, माझा मोबाईल नंबर तुम्हाला इथं सांगतो. तर माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी शून्य पाच ब्याऐंशी एकोणावीस एकोणपन्नास. हा माझा व्हॉट्सअपचा क्रमांक आहे, शहाऐंशी शून्य पाच ब्याऐंशी एकोणीस एकोणपन्नास. याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपला मला कॉन्टॅक्ट करू शकतात. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक केलं गेलं पाहिजे. त्यानंतर ज्या मुलांनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा केलं पाहिजे. तर आपण पुढे जाऊ, एक लाखापर्यंत पोहोचू. ठीक आहे, चला मला फक्त एका शेवटच्या मिनिटात सांगा आजचा आवाज कसा होता आपला. आपण माईकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, लवकरच आपली लायटिंगसुद्धा वाढवू म्हणजे क्लिअर दिसेल. ठीक आहे, कृषी सेवक आणि कृषी विद्यापीठबद्दल सांगा सर, त्याची अपडेट तुम्हाला रात्री साडेदहा वाजता देतो. ठीक आहे, शिपाई का मुलाखत, चला क्लिअर होता. चलो, जय हिंद. Exam exam all Maharashtra, exam all महाराष्ट्रामध्ये, एक्झाम ऑल महाराष्ट्रामध्ये होणार आहे. याची I B P S exam घेऊ शकते किंवा टी सी एस घेऊ शकते. ठीक आहे, चला मोबाईल नंबर सांगितला सीमा, शहाऐंशी शून्य पाच ब्याऐंशी एकोणीस एकोणपन्नास व्हॉट्सअपचा क्रमांक आहे हा. ठाणे की इतर जिल्ह्यात, इतर जिल्ह्यात जर आयॉन डिजिटल असेल, टी सी एस सेंटर असेल, तिथं सुद्धा एक्झाम होऊ शकते. चला तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.